छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा पोलीस ठाणे हद्दीतील सुंदरवाडी परिसरातील हॉटेल गॅलेक्सी येथे सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी धाड टाकत इतर राज्यातील 5 तरुणींची सुटका केली आहे, तर 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून 78,000 रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केलाय.
सुंदरवाडी परिसरातील गॅलेक्सी हॉटेलमध्ये काही तरुणींकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी त्या ठिकाणी डमी ग्राहक पाठवून सापळा लावला आणि धाड टाकताच इतर राज्यातील तरुणी पोलिसांना आढळून आल्या. तसेच त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेणारे हॉटेल मालक, मॅनेजर आणि एका वेटरला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. संदीप भिकाजी खाजेकर असं हॉटेल मालक आरोपीचं नाव आहे, तर भावेश प्रवीण जाधव असं मॅनेजरचं नाव आहे. तसेच जब्बार निजाम शेख असं वेटरचं नाव असून पोलिसांनी त्यांच्याकडून मोबाईल फोन आणि निरोध पाकिटे असा एकूण 78,760 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्यासह सहकाऱ्यांनी पार पाडली आहे.